एका गावात एक ज्योतिषी राहत होता. तो हुशार, प्रामाणिक पण गरीब होता. त्याचा ज्योतिषाचा अभ्यास इतका चांगला होता की त्याच्या गणिताप्रमाणेच जणू नियती घडवलेली असावी. पण नशीब कोणाला कुठे घेऊन जाईल त्याचा नेम नसतो. एक दिवशी त्याच्या बायकोबरोबर त्याचे जोराचं भांडण झालं. बायकोने त्याला सांगितले की आज तरी खायला घेऊन या, नाहीतर घरी येऊ नका. हा बिचारा कोठे जावे, कोणाला मागावे या विचारात होताच. तितक्यात त्याला सुचले की या देशाच्या राजाकडे जावे आणि त्याला भविष्य सांगावे. तो खुश झाला तर आपले दिवस चांगले येतील. किमान काही दक्षिणा तरी पदरी पडतील या आशेने तो दरबारात गेला. राजाने त्याची सगळी विचारपूस केली आणि त्याला भविष्य सांगायला सांगितले. ज्योतिषाने गणित मांडले आणि त्याचा चेहरा एकदम पडला. ते पाहून राजा अचंबित झाला. आत्ता हसतमुखाने भविष्याविषयी बोलणारा हा माणूस एकदम का उदास झाला? राजाने आदेश दिला की जे आहे ते खरे खरे सांग. त्याने सांगितले की राजा, येत्या काही दिवसात तू मरणार आहेस. हे ऐकून राजाची बोबडीच वळली. आणि त्याने आपल्या शिपायांना त्या ज्योतिषाला अंधार कोठडीत टाकायला सांगितले. मदत राहिली बाजूला, पण नशिबी अंधार कोठडी आली. याला काही दिवस उलटले आणि एका मंत्र्याला यात ज्योतिषाची काही चूक नाही हे जाणवले आणि तो त्याची मदत करायला गेला. मंत्र्याने सांगितले की तू राजाला आता असे भविष्य सांग की तो खुश होईल. ज्योतिषी राजाच्या परवानगीने पुन्हा दरबारात गेला आणि त्याने गणित मांडले. त्याने राजाला सांगितले की राजा, मला तुझ्या आणि तुझ्या राज्याचा उज्ज्वल भविष्यकाळ दिसत आहे. येणारा नवीन राजा हा खूप दयाळू, पराक्रमी आणि प्रजेचे हित साधणारा आहे आणि लवकरच तुझा मुलगा हा नवीन राजा होणार आहे. आपल्या मुलाचे कौतुक ऐकून राजा खुश झाला आणि त्याने त्या ज्योतिषाचा सन्मान करून त्याला भरपूर दक्षिणा दिली व प्रत्यक्षात आपला मृत्यू होणार आहे हे त्याने लक्षात घेतले नाही. मित्रांनो, या कथेचे तात्पर्य आहे की शब्दांचा वापर ज्याला चांगल्या पद्धतीने करता येतो तो निश्चितच यशस्वी होतो. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.